विट्यात गीर गायीनं केला सांगली विटा रोड बंद, गायीला आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न. अखेर दोन तासांच्या नंतर गायीला पकडण्यात पशुवैद्यकीय अधिकारी देशपांडे, डॉक्टर तसेच सामाजिक कार्यकर्ते विवेक भैया भिंगारदिवे यांच्या प्रयत्नातून गायीला सुखरूप पकडण्यास यश. यावेळी गायीला पकडण्यास नागरिकांचेही सहकार्य लाभले. ही गाय कुठून आली, कुणाची आहे अजून समजू शकलेलं नाही. सध्या ही गाय कराड रोड इथं महेश देशपांडे यांच्या गोशाळेमध्ये ठेवण्यात आली आहे.
गाडी थांबवा. सत्तावन्न अठ्याहत्तर गाडी थांबवा. सत्तावन्न अठ्याहत्तर गाडी पुढे काढायला आहे. गाडी काढू नका कोणी पुढं. फोर व्हीलर गाडी काढू नका. गाडीत अडकावू नका. दोर गाडीमध्ये अडकावू नका.
आज सकाळी आमचे मित्र शोएब शिकलगार यांचा मला फोन आला. अ, तासगाव रोड कुंडल नाक्यामध्ये एक अ, गाई आहे, ती अ, रस्त्यामध्ये उभा राहून अ, येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अ, मारत आहे, तर अ, आम्हाला मदत पाहिजे असं त्यांनी फोनवरती सांगितल्यानंतर तिथून तात्काळ मी त्या घटनास्थळी पोचलो आणि पोचत असताना मी आपले आमचे अ, विटा अ, ट्रॅफिकचे ए पी आय साहेब आहेत माळी, सचिन माळी यांना मी कॉल केला आणि सांगितले की अशी अशी एक गाई अ, तिथं जागेवरती अ, रस्त्याच्या मधीच आहे आणि ती नागरिकांना त्याच्या मारणे, गाड्यांवरती धावून जाणे ह्या प्रकार होत आहेत, आप मला पोलिसांची मदत पाहिजे. तिथे अ, लगेच पोलीस प्रशासन देखील आलं. मी माझ्या टीमच्या माध्यमातून, आमचे बंधू आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही त्या गाईला पकडलं. पकडून अ, देशपांडे साहेबांना, जे पशुवैद्यकीय अधिकारी आहेत त्यांना बोलवून तिच्यावरती उपचार करून आज अ, विटा कराड रोड येथील देशपांडे साहेबांच्या अ, अ, गोशाळेमध्ये आम्ही तिला तात्पुरता निवारा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथून पुढे प्रशासन <clears throat> अशा ही जी गाई आहे हिच्यावरती मालकांचा शोध घेऊन त्याच्यावरती जे काय पुढील प्रशासकीय यंत्रणेमार्फत जी काय कारवाई किंवा जे काय अ, करायचं आहे ते करेलच. पण अ, अशा अ, ह्यामध्ये माझ्या सहकाऱ्यांनी व माझ्या बंधूंनी व पोलीस प्रशासन असेल, पशुवैद्यकीय प्रशासन असेल यांनी प्रचंड प्रमाणात मदत चांगल्या प्रकारे केली, त्यामुळे आज नागरिकांचे जीव वाचले. त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचे व पशुवैद्यकीय अधिकारी असतील देशपांडे साहेब त्यांचे व माझ्या टीमचे मनापासून अ, धन्यवाद मानतो. आणि
आज अ, पोलीस स्टेशन विटा येथील P S I Shri Sachin Mali यांचा अचानक मला अ, भ्रमणध्वनीवर कॉन्टॅक्ट त्यांनी केला आणि म्हणाले की रोड तासगाव रोडवर एक गिरगाय अचानक <coughs> बिथरलेली आहे आणि त्यामुळं अ, लोकांना अ, सुद्धा ती फ्युरियस झालेली असल्यामुळं ती ॲक्सिडेंट होण्याची शक्यता झाल्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी तिला बांधून ठेवलं आहे. तर त्वरित आपण या ठिकाणी येऊन त्या गाईला अ, औषधोपचार करावा. तर त्या गाईला त्वरित त्या ठिकाणी तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालयाचं आमचं पूर्ण पथक त्या ठिकाणी गेलं आणि त्वरित आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या गाईची तपासणी केली, तिला औषधोपचार केला आणि तिला या ठिकाणी विट्यातीलच श्री महेश देशपांडे हे गोपालनाच्या बाबतीमध्ये, गोसेवेच्या बाबतीमध्ये नेहमी अग्रेसर असतात. तर त्यांच्या या त्यांनी या ठिकाणी एक गोठा किरायाने घेतलेला आहे. त्या या गोठ्यामध्ये ते काही अशाच गायी ज्या आलेल्या असतात त्या ते फक्त सेवा म्हणून, गोसेवा म्हणून सांभाळत असतात. तर त्या या गोठ्यामध्ये आम्ही आता तिला घेऊन आलेलो आहोत. या गायीची या ठिकाणी आम्ही तिला औषधोपचार आता पुन्हा थोडा वेळ करणार आहोत आणि नंतर दैनंदिन जोपर्यंत हिचा मालक भेटत नाही तोपर्यंत श्री देशपांडे हे तिचं पालन करणे त्यांनी आपल्याला हमी दिलेली आहे. श्री महेश देशपांडे या ठिकाणी आहेत. मी विट्याच्या आणि या परिसरातील सर्व पशुपालकांना आणि नागरिकांना या ठिकाणी तालुका पशुवैद्यकीय अधिकारी या या नात्याने विनंती करतो की वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या देशी गाई अशा गोशाळेमध्ये सांभाळण्यात येत असतात. त्यावेळेला नागरिकांनी आपला वाढदिवस या ठिकाणी येऊन या ठिकाणी जर त्यांना चांगल्या प्रकारचं पशुखाद्य एक साधारण पन्नास किलो या एका दिवसापुरतं, आपल्या वाढदिवसापुरतं जरी दिलं तर निश्चित गोशाळेला चांगली मदत होऊ शकते. आणि अशा प्रसंगामध्ये आपण एक सजग नागरिक आहोत चांगले, हे आपण आणि आपण या देशाची सेवा गोपालनाच्या माध्यमात सर्वांनी करावी अशी सर्वांना आवाहन करतो.